आणि त्या नगरपंचायतचा विषय आहे sir.
तुषार बाबरचा तुषार बाबरबद्दल मी याच्यावर सुद्धा मी दोन तीनदा बोललो.
Decision lies with him only.
आमचे रवी डोळस यांनी फोन लावून दिला होता, पण त्या माणसाचा अनुभव आम्हाला खूपच घाणेरडा आहे. मी याला सांगतो, मी त्याला सांगतो, मी त्याला सांगतो.
नाही, मी बघतो सर आता.
याच्यात तुषार बाबरचीच पूर्ण इन्क्वायरी होऊन हा प्रकरण निकाली काढणं आवश्यक आहे माझ्या मते.
चालेल सर, चालेल सर.
कळलं का? पण कोणत्या परिस्थितीमध्ये लोक एवढे आक्रंदन करतात, ऊन पाऊस वारं वादळ कशाची पर्वा न करता एक पोट तिडकीने ज्या विषयाची मांडणी करून शासनाकडे दाद मागतायत त्याची दखल न घेणं हे योग्य नाही ना. चौतीस दिवस झाले ना, पूर्ण दिवस.
नाही का द्या सर, मी सॉर्ट आउट करतो.
येस, ट्वेंटी फोर आवर्समध्ये याच्यावर कोणत्या परिस्थितीत तुम्ही निकाल काढा साहेब. हां, ओके Okay, ठीक ठीक ठीक.
नक्की सर, नक्की सर, नक्की sir. Thank you sir, thank you. Okay sir.
म्हणजे एक तर आचारसंहितेमध्ये एवढी मोठी ॲग्रीमेंट होऊच शकत नाही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची परवानगी घेतल्याशिवाय. कलेक्टरना माहितीच नाही याने कधी ॲग्रीमेंट केली, कधी पेमेंट केलं. या इथले मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी कोण? कलेक्टर, जिल्हाधिकारी ना. त्यांना माहितीच नाही याने कधी काय झालं ते. हे सगळे साठे लोटे मी त्या दिवशी मीटिंगमध्ये पण बोललो ना मी. एक दोन एक कोटीची जमीन पाच कोटीला खरेदी करतात, मग किती त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आणि केवळ आणि केवळ त्या मालकाने तीन कोटी देतो म्हणाले म्हणून ती कायदे कानून धाब्यावर बसून ॲग्रीमेंट झालेली आहे सहा कोटी छत्तीस लाख. आणि जमिनीचं व्हॅल्युएशन किती आहे काय तेवढं आहे तिथे. पण लुटायचं लुटायचं म्हणजे नगरपालिकेला गव्हर्नमेंटला लुटायचं आणि लो लोकांचं जीवन तुम्ही कचऱ्यामधून रोगराईमध्ये कशाला ढकलता? कळलं का? तेच आहे. आता त्यांनी ट्वेंटी फोर आवर्सची मुदत मागितलेली आहे. तहसीलदार मॅडम आहेत, काय सी ओ पण नवीन आलेलेच आहे. तर नक्की ह्या लढ्याला यश मिळेल शंभर टक्के, मला खात्री आहे. कळलं का? तर बाकी तर आहेत, पण त्यामुळे लो तुम्ही अत्यंत शांतपणे लोकशाही मार्गाने हा जो लढा चालू केला हे महत्त्वाचं.